एनिवे, ते जाऊ द्या, ते बाकीचं सोडून द्या. तर थोडक्यात काय की अशा तऱ्हेची नावं आली, डेट ऑफ बर्थ आली, प्लॅनेटरी पोझिशन आली. आता तुम्हाला भाऊ किती आहेत, बहिणी किती आहेत, ह्याचं उत्तर म्हणून त्यावेळेला 2 भाऊ आणि 3 बहिणी आहेत असं त्यावेळेला, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला 4 भाऊ होते पण आता जिवंत मात्र 3च आहेत, हेही त्याच्यात लिहून येतं. ओके, त्यातल्या 2 जणांची लग्न झाली आहेत आणि एक अजून अनमॅरिड आहे, हेही त्याच्यात लिहिलं. नाव येत नाहीत, ह्या नाव 4 जणांची नावं येतात, नवरा नवरा म्हणजे आईबाप, बायको, आणखीन तो व्यक्ती स्वतः. मॅरिड किती, अनमॅरिड किती, त्यातले जे हे जे आहेत ते तिचा ना बाईचा नवरा मेलेला आहे किंवा त्याचं लग्न अजून झाले नाही, हे त्याच्यात लिहिलेलं आहे, नाव नाही आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला मुलं किती आहे, कारण ह्या सगळं असं आहे की प्रत्येक व्यक्ती ह्याचा जर एक आपण तंबू असा जर मानला तर तो व्यक्ती म्हणजे खुंटमधला, आणि बाकीच्या चारी बाजूनी आपल्या ह्या रिलेशन्सचे किंवा ह्याच्यातले हे ताण आहेत, वडील आई, हे तुम्हाला उभं करण्या, तुमचं व्यक्तिमत्व उभं करण्याकरता हे सगळे ताण लावलेले. असं जर आपण बघितलं तर तुमचा बॉस, तुम्ही करत असलेली ती, ह्या सगळ्यामधून तुमचं व्यक्तिमत्व हळूहळू उभं होतं आहे. लहान नसताना तुम्ही जसे होतात, आज 50 वर्षाच्या 40 वर्षानंतर हे सगळे लोक आहेत म्हणून तुमचं व्यक्तिमत्व आहे. आज तुम्ही कुठेतरी कामाला जाता, काही करता, मी आता एअरफोर्समध्ये होतो, माझं व्यक्तिमत्व एअरफोर्सनी बनवलेलं आहे असं आपण जसं म्हणतो, तर तसे हे सगळे जे ताण आहेत तेही त्याच्यात घातलेले आहेत. आता एवढ्यावर थांबलेलं नाही आहे. आता ह्याच्या पुढे जाऊन सांगतो की तुम्ही काय प्रोफेशन करता, तुम्ही कुठं नोकरी करता, तुमचा व्यवसाय काय काय, हे पण त्याच्यात सांगितलं. आता माझ्या संदर्भातच मला ज्या वेळेला हे सगळं सांगितलं गेलं ना, तर मला रात्र रात्र झोप नाही यायची की हे काय प्रकार काय आहे, ह्यांना सांगितलं कोणी हे सगळं. त्याच्यामध्ये लिहून आलं की तुझ्या संदर्भात तू सरकारी नोकरीमध्ये आहेस. म्हणलं हो आहे. त्याच्यात विशेष करून देशाच्या संरक्षणाच्या खात्यामध्ये तू आहेस. म्हटलं हो बरोबर आहे. म्हणजे काय, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स कशात जरी असलो तरी संरक्षणच आहे. आणि विशेष करून ज्या ठिकाणी अत्यंत तीव्र वेगाने वाहनं अवकाशात जातात अशा, आता इंडियन एअरफोर्स आणि इंडियन एअरलाइन्स नाव सामान्य माणसाला सांगितलं ते अच्छा ते विमानात जाता वाटतं, माणसांच्या समोर इंडियन एअरलाइन्सच येतं, ज्याला मी इंडियन एअरफोर्स म्हणलं. विशेष करून हे आपण जे मराठी लोक आहेत ना, ज्यांचा एक्सपोजर नाही आहे आर्म फोर्सेसशी, ती विमानं अवकाशात तीव्र गतीने वेगाने जातात, है ना. आता ह्याच्या पुढचं जे स्टेटमेंट आहे, and spit the fire on enemy. आता विमानातनं बसून सुद्धा एअर इंडियाचं विमान spit the fire on enemy येत नाही. ते म्हणजे थोडक्यात किती कमी शब्दात मी काय काम करतो, मी कुठल्या ह्याच्यात डिपार्टमेंटमध्ये सांगितलं गेलं. विमान किंवा जे वाहन, ते विमान हा शब्द नाही, वाहन जे अवकाशात जातं आणि spit the fire on enemy, त्याच्यात तू वरिष्ठ अधिकारी आहेस, तू डिफेन्समधला आहेस. आता असं म्हटल्यानंतर मी काय म्हणणार, नाही बाकीचं तर जुळलेलंच आहे. म्हणजे मला थक्क व्हायला झालं की असं कितल्याही कुठल्याही गणितानी ह्या इतक्या कमी शब्दात तुम्ही माझ्या मी एअरफोर्समध्ये असं सांगण्याची तुम्ही मला करून दाखवा. आणि हे सगळं तमिळ भाषेतल्या कूटलिपीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. हे म्हणजे पुन्हा म्हणजे अशक्य, असंभाव्य, काय ते सगळे शब्द आहेत ना, ते सगळे तुम्हाला लावायला लागतात, पर्याय नाही तुम्हाला. हे ज्यावेळेला सांगितलं गेलं त्यावेळेला मग म्हटलं अरे होय बरोबरच आहे, मी डिफेन्समध्ये आहे आणि एअरफोर्समध्ये आहे. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही तुमच्या वयाच्या 45व्या वर्षी हे नाडी भविष्य बघायला आलेला आहात. So your running age is 45. 44 वर्ष संपली आणि 45व्या वर्षी तुम्ही आलात, म्हणजे तुम्ही आधी येऊच शकत नव्हता, कारण ही पट्टी it was not destined for you. तुम्ही ज्यावेळेला 45 वर्षाचा व्हाल त्यावेळेला तुम्ही ह्या आमच्या नाडी भविष्याच्या त्या केंद्रात जाल, हे मी ठरवलेलं नव्हतं. माझी पोस्टिंग जी झाली त्या ज्याला ती काही मी ठरवलेली नव्हती, माझा त्या तमिळनाडूशी काही संबंधही नव्हता, पण माझी काही सर्कमस्टान्सेसमुळे माझं प्रमोशन झालं म्हणून मी तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर मला माहितीच नाही नाडी भविष्य असतं. एका पार्टीमध्ये अशाच गप्पा मारत असताना over a glass of drink असं बोलणं चाललेलं असताना म्हणाला, sir you know how this Tamilian, ते एक तमिळ होता, अरे आमच्या गौरवाची काय गोष्ट आहे असं तसं. त्यावेळेला त्यांनी मला सहज सांगितलं, म्हणजे इथे एक अशी केंद्राची आहे की त्याच्यात तुमचं नाव लिहिले असतं ताडपट्टीवर. हे काहीतरी तू लेखा दारू प्यायलायस, तू आपला बडबडतोयस असं म्हणून मी त्याची चेष्टा केली. आणि एक पर्टिक्युलर वेळ आल्यानंतर मला तिथे जावं लागलं, मी तसा गेलो, ते माझ्या पुस्तकात सगळं आणखीन डिटेलमध्ये लिहिलं आहे. आणि मग तिथे ही पट्टी निघाली. म्हणजे I was not destined before this. 44 वर्षी मला जरी कळलं असतं तरी माझी पट्टी निघालीच नसती, कारण ते पट्टी तिथे तुमचं आणि त्यांचं बरोबर जंक्शन जुळायलाच पाहिजे. असं ज्या वेळेला होईल त्यावेळेला ती पट्टी आपण म्हणतो की माझी ही पट्टी आहे. आणि आता त्या पट्टीमध्ये काय काय लिहिलेलं आहे, आता याच्या पुढचं तुमचं जे आयुष्य आहे त्या आयुष्यामधले काही काही जे टप्पे आहेत ते 2-2 3-3 वर्षाच्या एका सायकलमधून आम्ही तुम्हाला म्हणजे ते सांगितलं जातं. आम्ही सांगतो असं म्हणत नाही, ते ज्यातनं त्या हे आणि हे सगळं जे आहे हे त्यावर कोरलेलं आहे.
नाही का आहे हे तुम्ही शोधा. आता माझ्यासारखा जो शोधक व्यक्तीचा याचा आहे तो मी शोधतो, मला ते दाखव कुठं लिहिलं आहे काय. आणि मग मी त्या वेगवेगळ्या त्या कोन्नेमिरान अमके तमके ज्या लायब्ररीज आहेत तिथे, काही काही ठिकाणी युनिव्हर्सिटीजमध्ये जिथे यांच्या इंडॉलॉजीवर काम चालतं त्या अशा लोकांच्याकडे जाऊन भेटून त्यांना त्यांच्या उरावर बसून मी सांगितलं मला हे बघा इंटरप्रिटेशन करून. जवळजवळ 90% ऑफ the people said की we do not know exactly ह्याचं इंटरप्रिटेशन कसं करायचं. तमिळ वाचायला आलं, वही देतात ते वही, हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला एक वही देतात. त्या वहीमध्ये तुमचं पहिल्या सुरुवातीला तुमचं नाव त्याचं तमिळमध्ये लिहिलेलं किंवा तुमचं इंग्लिशमध्ये, आणि प्लॅनेटरी पोझिशन जी नाडी भविष्याच्या पट्टीत लिहून आली ती त्याच्यात दिलेली असते. त्यात काही काही वेळेला तमिळमध्येच असते, काही काही वेळेला ते तुमच्या सोयीप्रमाणे ते लिहून देतात. आणि नाडी रीडरचं नाव असतं खाली, डेट असते. कुठल्याही नाडी पट्टी तिथं गेलं पण नाडीपट्टी शोधल्यानंतर ते तुम्हाला जर वही देत असतील, कारण आता हा आलं काय ती वही जर तमिळ भाषेतली असेल मला करायची काय, शेवटी ती आपली रद्दीत किंवा कचऱ्याच्या ह्याच्यातच जाते, त्यामुळे त्या नाही दिली तरी चालेल असं म्हणून आपण नाही म्हणतो. काही काही वेळेला ते म्हणतात नाही ते तुम्हाला म्हणायचं आम्ही तुमच्या हातात दिली ती वही, तुम्ही त्याचं काय करायचं त्याचे. कारण बऱ्याच वेळेला आपल्याला अशी गरज पडते की त्यावेळेला तो म्हणतात की तुमची आधीची वही आहे का ती आणा, नाही हो ते आता काय सापडत नाही. म्हणून नेहमी ती पट्टी ती वही जी आहे ती तयार तशीच ठेवा. तुमच्या आत्ता जरी समजली नाही तरी ती भविष्यकाळामध्ये तुमच्याकरता कामाला येईल, नाही तर पुन्हा पुन्हा ते आणि तुमची पट्टी पुन्हा सापडेलच अशी काही गॅरंटी नाही. तर म्हणून ती वही, त्या वहीमध्ये हे सगळं लिहिलेलं आहे, ते सगळं काव्यात लिहिलेलं आहे. ते मी माझ्या आधीच्या एका ऑटो रायटिंगमध्ये सुद्धा बोललेलो आहे. आणि ते कसं काव्य आहे काय असं तर ते त्यात मी नंतर केव्हा तरी सांगेन. आता खरं म्हणजे हे जे मी तुम्हाला असं वर्णन केलं आणि मग ती माझी पट्टी सापडली, मग ती वही झाली, वहीतनं मग ते कॅसेटमध्ये पुन्हा करून त्यावेळेला तो ट्रान्सलेटर महत्त्वाचा असतो जो आधी बसलेला होता तुमच्याशी. तर तो ते म्हणतात की तुम्ही तुमचा ट्रान्सलेटर आणायचा आणा, आमचं काही म्हणणं नाही, नाही तर आम्ही तुम्हाला पाठवतो. तो तो ह्या ती जी वही आता त्यांनी बनवलेली आहे, आता अंगठ्याचा ठसा एकाने घेतला, शोधली ती त्याच्या लायब्ररीमध्ये एका दुसऱ्या एका व्यक्तीने, तिसरा जो घेऊन आला आणि तो तुमच्याशी कॉन्व्हर्सेशन करून ती पट्टी शोधण्याचा झाला तो तिसराच माणूस आहे. त्याच्यानंतर हे सगळं झाल्यावर ते सगळं जे त्याच्यात एक अशी ती तुम्ही जो अंगठ्याचा ठसा असतो ना त्याची ती अशी एक सुरळी ती तिथे लावली जाते आणि ती दुसऱ्याला दिली जाते. तिथे फक्त हे लेखनिकाचं काम करणारे जे आहेत ना ते सगळं त्या वहीत लिहून काढतात. तर ते विचार झालं का तोपर्यंत तुम्हाला म्हणजे जिथे तुमचं नाडी, कारण तो माणूस उठला की दुसरा तिथे येऊन बसतो, अशा तऱ्हेचं ती सिस्टीम चालते. त्यामुळे तुम्हाला काय म्हणतात की आता तुमचं आता तुम्हाला थांबावं लागेल जोपर्यंत ती वही लिहून येत नाही तोपर्यंत. त्यामुळे तुमची एक वेगळी अशी बसायची सोय केलेली आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही आपलं ते वाचा, TV बघा किंवा काय असं. तेवढ्यात तो सो अँड सो तर आता त्याला नाव माहिती आहे ना, Mister Oak, who is there, yes please come. तर तिथे एक अशी क्युबिकल्स बनवलेली आहेत आणि तिथे तो नाडी एक ट्रान्सलेटर, तो जो ट्रान्सलेटर आधी आलेला होता तोच असेल असं काही नाही, कदाचित तो असू शकतो. आणि त्यावेळेला तो ट्रान्सलेटर आणि तिथे तो जो नाडी रीडर आहे, म्हणजे आता तिसरा चौथा असा पण म्हणू, तो नाडी रीडर आणि एक ट्रान्सलेटर आणि तुम्ही असे त्या एका छोट्या केबिनमध्ये जाता आणि तिथे टेप रेकॉर्डर, म्हणजे आता मी ज्यावेळेला हे वर्णन करतो हे 30 वर्षापूर्वीचं असल्यामुळे त्यावेळेला ते टेप रेकॉर्डर्स आणि कॅसेट्स आणि त्या अशा चपकोनी असायच्या ना, त्या प्रेव्हेलंट होत्या, त्यामुळे ते असे घालायचे आणि ते रेकॉर्डिंग करायचं. आणि त्यावेळेला मी तो जो बोलतो त्या वहीत लिहिलेलं त्याचं इंटरप्रिटेशन करून तो तुम्हाला सांगतो. आता ते मी आत्ता मगाशी सांगितलं तसंच. आणि आता तुमच्या वयाच्या 55व्या वर्षाच्या वयाला तुम्ही ह्याच्यातनं रिटायर होणार असं ते लिहून आलो होतो. एक मजा म्हणून सांगतो, म्हणजे 54 वर्ष पूर्ण झाल्यानंतर म्हणजे तुम्ही रिटायर होताय असं. तर मी त्यावेळेला मनात हसलो, नाही काही येडा आहे, शक्यच नाही, हे होणंच शक्य नाही आहे, कारण मी माझ्या वयाच्या 52व्या वर्षी रिटायर होणार ही ह्याची दगडावरची रेघ आहे. ओके, ते झालं. मी म्हटलं बा ठीक आहे, आता चुकले असतील ते महर्षीच काय आता, किंवा हे ट्रान्सलेशन करणाऱ्याची चूक असेल म्हणून मी आपलं त्यावेळेला एवढं लक्ष दिलं नाही, म्हटलं चुकतंय. त्याच वेळेला 35 वर्षापूर्वी बोलतो, त्याच्यानंतर अशा काही घटना घडल्या की ज्यावेळेला मी माझ्या वयाच्या 52व्या वर्षी होतो, ज्यावेळेला मी माझ्या म्हणजे एअरफोर्समध्ये लिहिलेलंच आहे की तुमचं जर विंग कमांडरची रँक असेल आणि तुम्हाला पुढची रँक मिळाली नाही तर त्याला तुम्हाला at the age of 52 you have to retire. ज्यावेळेला मी कॅडेट होतो तेव्हापासूनच आम्हाला माहिती होतं. आता ज्यावेळेला ही घटना घडायच्या आधी 6 महिने त्यावेळेला ऑर्डर आली की आता ह्या सगळ्यांचं वय 2 वर्षांनी एक्सटेंड केलेलं आहे. आणि नाव सगळेच, म्हणजे मी नव्हे, our retirement age was increase from 52 years to 54 years. आता काय म्हणजे तुम्ही तर काय बोलणार? म्हटलं यार मी महर्षींना असंच चेष्टा केली त्यांची, म्हटलं यांना काही कळलं नाही यार. आणि ते त्यावेळेच्या माझ्या आकलनाप्रमाणे बरोबर होतं, पण मला हे आकलन नव्हतं की ती घटना म्हणजे ते 42 52चे 54 होऊ शकतात ह्याची मी कधी विचारच केला नव्हता, कारण ते शक्यच नाही आहे. आणि ते काय माझ्याकरता करणार आहेत काय, सगळ्याकरता करायला पाहिजे. आणि ते गव्हर्नमेंटची ती ऑर्डर आहे, ती नाही बदलणार. ही माझ्या मनात झालेली एवढी पक्की भावना, त्यामुळे मी त्या महर्षींना हे चढले नाही, यांचं काय जमत नाही. पण ज्यावेळेला ते ॲक्च्युअल घडलं आणि 2 वर्ष माझी आणखीन, म्हणजे मला 54 वर्षी मी रिटायर झालो, त्यावेळेला तू 54 वर्षानंतर तू रिटायर होशील हे जे लिहिलेलं होतं ते झालं. आणखी एका ठिकाणी म्हणजे हा आता त्याच पट्टीतलं नाही, मी दुसऱ्या पट्टीत सांगतो की तुझी रिटायर म्हणजे तुझी जी हे आहे एका ह्याच्यात म्हणजे पोस्टिंग, तिथून तू तुझ्या जन्माच्या गावाच्या आउटस्कर्ट्सला तू जाशील असं लिहिलं होतं. आता माझं जन्मगाव आहे हे पुणे आहे.
त्याच्या आउटस्कर्टला तुझी हे त्याच्यातले ते काही शब्द जे आहेत ना ते त्याचे म्हणजे मी ते करून ठेवले होते असे अंडरलाईन की आउटस्कर्ट्स हा शब्द कुठे लिहिला आहे असं, आणि पुणं असं कुठे लिहिलं आहे, तर तुमचं जन्मस्थान आहे ना, तुमचं कुठं त्याला माहिती नाही ना तुमचं जन्मस्थान म्हणजे पुणे आहे, आणि पुण्याच्या आउटस्कर्ट्सला होईल असं त्यात लिहून आलं आहे. हो का, बरं. आणि ज्या वेळेला माझी पोस्टिंग म्हणजे ती झाली एका पर्टिक्युलर पोस्टिंगच्या नंतर माझी पोस्टिंग झाली ती पुण्यात झाली आणि त्याच्या 9th BRD म्हणजे आउटस्कर्ट्स ऑफ पुणे नगर रस्त्यावर त्या ह्याच्यात त्या आउटस्कर्ट्सलाच आहे. आता तुम्ही किती म्हणणार तरी काय, त्या ह्याच्यात माझी झाली पोस्टिंग, जे लिहिलेलं होतं तसं झालं. असे माझे काही अनुभव आहेत. आता माझ्यासारखे प्रत्येकाचे अनुभव असतीलच असं मी काही कारण प्रत्येक व्यक्ती हा व्यक्तीच्या म्हणजे त्याचं त्याचं एक स्वतःचं एक काय घेऊन आलेलो असतो संचित, त्यामुळे हे असं घडतं. आता तुम्ही मगाशी विचारल्याप्रमाणे हे महर्षी आहेत कोण, सारखं मी महर्षी महर्षी असं म्हणतो, पण नक्की कोण असं जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर खरं म्हणजे माझ्याही बाजूने वेगच आहे, कारण ते इतके आहेत की त्यांची नावं मला काही काही सांगता येणार नाहीत. आणि आत्ता काही काही वेगवेगळ्या नवीन नवीन ज्या लोकांच्या पट्ट्या निघत आहेत त्याच्यामधले महर्षी आणखीन वेगळे वेगळे यायला लागलेत. म्हणजे असं कुठेही संपलेली ही एक सिस्टीम आहे असं नाही आहे, किंबहुना ती आणखीन आता याच्या पुढे किती वर्ष चालेल जरी तसं सांगता येणार नाही, तसं आणखीन कुठले कुठले महर्षींची नावं येतील हे मलाही माहिती नाही. जेवढी मला माहिती आहेत तर त्याच्याप्रमाणे माझ्या आकलनाप्रमाणे आणि मी ज्यांच्याशी प्रत्यक्ष माझी किंवा माझ्या मित्रांची नाडी ग्रंथप्रेमींच्यापैकी साधारण 45 महर्षींची नावं आम्हाला ज्ञात झाली ह्या अशामधून. पण आहेत 72 महर्षी असं वेगवेगळ्या ठिकाणी म्हटलं जातं की 72 महर्षींची यांनी लिहिले असं, पण ते 72 कुठले काय ह्याची लिस्ट माझं आता काही सांगता येणार नाही. आणि म्हटलं मगाशी म्हटल्याप्रमाणे तर कमलमुनी हे जे होते ते पण मला म्हणजे हे आता कमल कुठले आले नवीन, बरं तर काकभुजंडर म्हटलं हे आणखीन कुठले आले. मग मला नंतर कळलं की काकभृशुंडी हे नाव जे आहे त्या रामायणामध्ये त्याच्या सुरुवातीला आहे ना तो संवाद जो चाललेला आहे तो त्या शिवपार्वतीमध्ये रामाच्याबद्दलची कथा ते एका मानसाच्या बरोबर म्हणजे त्या एका सरोवरापाशी बोलतायत असं आहे. त्यावेळेला हा काकभुशुंडी तिथे होता असं त्या ह्याच्यात तुम्ही बघा त्या तुलसी रामायणात आणि ह्याच्यात, तर तो काकभुशुंडी नावाचा जो तिथे असलेला उपस्थित असलेला जो महर्षी, जो आपल्याला काकभुजंड भूषंड असं म्हटलं जातं, या इथे याला भुजंदर असं म्हणतात, कागभुजंडर असं ते ट्रान्सलेशन किंवा बोलता बोलता यायचं. तर तो क आणि त्यांचं काय क ख ग घ करता क एवढंच लिहिलं असतं, च छ ज झ करता च एवढंच लिहिलं असतं. त्यामुळे माझं नाव चचिकांत असंही वाचलं जातं, शशिकांत वाचलं, ससिकांत पण वाचलं जातं. हे त्या भाषेचं एक वेगळेपण आहे.
असो. तर हे सुरुवातीपासूनचे जे महर्षी जे आहेत ते सप्तर्षी आहेत असं मान्यता आहे. त्याच्यानंतर 18 महर्षींच्या वेगवेगळ्या मूर्त्या तिथे तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळतात, तेही आहेत. आणि सद्य परिस्थितीत ज्या ज्या ठिकाणी तुम्ही नाडीभविष्य केंद्रात जाल तिथं पहिल्यांदा अगस्त्य हा शब्द येतो. अगस्त्य, महाशिव, आणखीन <coughs> वेगवेगळ्या आणखीन काही काही ज्या कौशिक असे काही काही जी नावं आहेत ना, त्यांच्या त्या पट्ट्या आमच्याकडे उपलब्ध आहेत असं सांगणारं ते हे असतं, पाटी असते ती. त्यात अगस्त्य हे म्हणजे आपले सचिन तेंडुलकरसारखे 90% of the work is dedicated to Agastya Maharshi. आणि त्या अगस्त्य महर्षींच्या बरोबरीने इतरही आहेत, ते वसिष्ठ आहेत, विश्वामित्र, विश्वामित्रांना म्हणतात कौशिक. महाशिव म्हणून आणखी एक जी नाडी आहे त्या नाडीमध्ये शिव आणि पार्वतीमधला संवाद आहे आणि तो महाशिव महर्षींनी लिहून काढलेला आहे. म्हणजे लिहून काढला आहे म्हणा किंवा असं, तर ते त्यांचं कॉन्व्हर्सेशन ह्या महाशिवांनी <coughs> ऐकलं आणि ते त्यांच्या शिष्यगणांना डिक्टेट केलं असं माझी इंटरप्रिटेशन आहे. कारण जो बॉस असतो ना तो स्वतः पेन घेऊन लिहित नाही, गेरे लिहून असं म्हणून सांगितलं जातं. म्हणजे it's a normal thing. जसं आत्ताचा बॉसही जो त्याच्या PAला किंवा स्टेनोला सांगतो आणि तो लिहून घेतो, तसं पूर्वीच्या काळात तसं होत असेल. आणि मग ते जे ज्यांनी हे लिहून काढलं, असं माझे एक आम्ही चित्रमाला पण त्याच्यावर बनवली की सगळी ती मुलं बसलेली आहेत एका गुरुकुलात, आणि त्यावेळेला हे जे आहेत हे त्यांचं, कारण ह्या पंच आपले जे बुद्धीचे आहेत ना आकलनाचे भाग, त्याच्या पलीकडे ज्यांचे असेल सिक्स सेन्स आपण म्हणू किंवा सिक्सपेक्षा आणखीन जे काही सेन्सेस आहेत त्यामधून ज्यावेळेला तुम्ही त्या युनिव्हर्सच्याशी करता, म्हणजे संपर्क करता, त्यावेळेला ही सगळी माहिती तुम्हाला मिळायला लागते. त्यालाच दुसऱ्या बाजूनी नाव आहे आकाशिक रेकॉर्ड्स. हे आकाशिक रेकॉर्ड्स पाहण्याची ज्यांची कुवत आहे असे म्हणजे ते महर्षी ज्यांचे आपण म्हणतो, किंवा त्या व्हाईट रोब मास्टर्स, असं वेगवेगळ्या त्या आपल्या समाजाच्या रचना आणखीन आपले जे हे आहेत काय म्हणजे श्रद्धेचे भाव आहेत त्याच्यातनं ते म्हणता येईल. तर त्यांना ती बघण्याची हे आहे काय कुवत आहे, त्यांनी ते बघितलं आणि ते बघता बघताना हां लिहि रे ते नाव शशिकांत, हां फादर हे नाव लिही, ते अलका लिहून टाक, असं असं हे डिक्टेशन ते देत आहेत. आणि ते बसलेले 2-3 लोक आहेत, त्यांनी 2-3 लोक अशा करता बसवले की हे काय म्हणले नीट ऐकायला यायला पाहिजे ना तुम्हाला, काय म्हणले रे ते, असं होतं ना. तर ते म्हणून हां अरे नाही नाही सल्पा नाही अलका म्हणले ते, असं असं करून एक फायनल ड्राफ्ट तयार केला जातो आणि तो ड्राफ्ट त्या ह्याच्यात राईट आहे. त्यामुळे हे बोलणारे म्हणजे ज्यांची ही अशी इतक्या पॉवर्स आहेत असे एक व्यक्ती आहेत ते आपण त्यांना महर्षी असं एक जनरल संबोधू. त्या महर्षींच्या अंडर हे लेखन करणारे जे आहेत म्हणजे काय म्हणतात डिक्टेशन लिहून घेणारे आणि मग फायनल झाल्यानंतर लिहून काढणारे ताडपत्रावर थर्ड, ते चांगलं अक्षर चांगलं असलं पाहिजे असं आपण म्हणतो ना की तू ते काय गिचमीट लिहून ठेवलं आहे असं आपण नाही, ह्याच्या हा लिहू दे, तर तसे लेखणी काम करणारी एक थर्ड पार्टी असली पाहिजे. आणि हे सगळं झाल्यानंतर ते पॅकेट्स पॅक करून तसे ते सिस्टमॅटिकली ठेवायचे आणि मग त्याला अशा रीतीने रचून ठेवायचे की भविष्यकाळामध्ये हा 1700 वर्षाच्या नंतर हा येणार आहे, ह्याच्या माणसाच्या हातात ते पॅकेट पडायला पाहिजे, त्या पॅकेटमधला ती जी पट्टी आहे ती ह्या इथं असायला पाहिजे, कारण ह्याच्या थंब इम्प्रेशनचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपचं त्या सगळ्या ज्या पट्ट्या आहेत त्या आपण इथे एकत्र केल्या. त्यामुळे ज्या ओकच्या थंब इम्प्रेशनच्या पट्ट्या ज्या अशा ह्या सगळ्यांचं ते महर्षी लिहितात असं असणं शक्य नाही किंवा असं नसणार. त्यामुळे ही पट्टी आहे ना ही इकडे ठेवा, हां ही ह्या ह्याच्यात ही पॅकेटमध्ये घाला, कारण वीर सुळी मेरू रेहा विथ 4 डॉट्स हे माझ्या अंगठ्याच्या थंबचं हे आहे. नाडी भविष्याच्या पट्टीत ज्यावेळेला ते येतं, माझी पट्टी सापडली असं म्हटलं जातं त्यावेळेला येतच ते, कारण तुमच्या याच्यावर बदलणार रेषा ना. तर एनिवे, तर अशा तऱ्हेचं ते एक सिस्टीम म्हणून पॅकेट्स बनवली जातात आणि मग ती पॅकेट्स चुपचाप बसून आहेत, जोपर्यंत तुमची टर्न येत नाही तोपर्यंत वाट पाहत बस. आणि मग ते पट्टी तुम्ही नाडी भविष्य केंद्रात जाता त्यावेळेलाच ते पॅकेट असं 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 कुठल्या तरी गावातनं कुठून तरी होत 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 ते त्याच्या पट्टी येतं, त्यावेळेला तुम्ही त्यातल्या म्हणता की हां हो आहे असं, हो नाही नाही हो नाही हो नाही करता करता ती पट्टी सापडते तुम्हाला. म्हणजे पट्टी ती येऊन उभी आहे इकडे, तुम्ही पण तिथे उभा आहात आणि तुम्हाला ती पट्टी सापडली असं म्हटलं जातं. तर हे महर्षी नुसते म्हणजे एक तर ते महर्षी, आता मी इतकी नावंसुद्धा मला घेता येणं शक्य नाही आहे, असे ते 72 महर्षी. पण मी आता एक जनरलाइज स्टेटमेंट करत असताना अगस्त्य महर्षी असं म्हणतो, कारण अगस्त्यांचं कामच एवढं प्रचंड आहे आणि बाकीचंही सगळं त्यांना कौतुक आहे की अगस्त्यांनी हे सुरुवात केलेली आहे किंवा त्यांच्या हातनं हे झालेलं आहे. बाकीचे आणि जे दुसरे महर्षी आहेत ना ते आर कॉन्ट्रीब्युटरी आणि कॉम्प्लिमेंटरी दोन्ही आहेत. त्या एका ह्याच्यातलं अरे तू का आलास परत, तुला ह्याच्याबद्दल हे दिलेलं आहे, आता तुझं नाडी रिडिंग झालेलं आहे, तू हा काही सांगत नाही आहे, म्हणजे आम्हाला माहिती आहे तू त्यामध्ये सांगितलेले तू शांतिदीक्षा केलेली नाही आहेस, हे पट्टीनं झालं. त्या नाडी रीडरला काही म्हणजे त्याचा काही संबंधच नाही आहे.
आणि तुम्ही सांगितलं पण नाही आहे त्याला. तुम्ही कशाला सांगताय मी नाडी भविष्याची जर शांती रिक्षा केली नसेल तर आपण कोण सांगणार शांती रिक्षा नाही केली म्हणून? म्हणतात नाही, but it is written here, you have seen nadi previously at some place. तो मला माहीत नाही, पण इथे लिहिलं तू शांती रिक्षा केली नाहीस तू, याचा अर्थ तू नाडी भविष्य बघितलंस. हो ते नाही काय ते जमलं नाही मला असं. तू म्हणलं आम्हाला काय सांगतोस तू, तुझे ते कर आधी, ती कर म्हणून अडकून पडलास तू, ते पट्टीत लिहून आला. आणि ते तर करच, आणि त्याशिवाय आणखीन तुला सांगतो ते पण कर. अशा त्या शांतिरिक्षेच्या संदर्भातले आलेले इन्स्ट्रक्शन्स आहेत. आता हे सगळं शांतिरिक्षा करा असं ते नाडी भविष्याचे जे रीडर्स आहेत ते सांगतायत. असं आपल्याला अपरंटली दिसतं की तो बोलतोय, तो पट्टीतनं वाचून नाडी रीडर आहे ना की त्याचं नाव नाडी ॲस्ट्रॉलॉजर आहे. तो रीड करतो, पण आपल्या समोर दिसतो तो माणूस कोण आहे, तो नाडी रीडर आहे. त्यामुळे त्यांनीच सगळं लिहिलं, त्यांनीच हे सगळं केलं, किंवा काय जर बनवा बनवी किंवा काही करायची असेल तर त्यांनीच केली. हे त्याचं साधं सोपं उत्तर आहे. ते नाडी रीडरचा तशा अर्थाने. आणि ते म्हणतात, माझं ज्यावेळेला सुरुवातीला होतं ना, अहो म्हणणार सर आमचा काही संबंध नाही आहे ह्याच्याशी, आम्ही फक्त वाचून दाखवतो. तुम्ही म्हणता की नाही नाही तू आमच्याकडनं ही सगळी माहिती गोळा केलीस असं कर, म्हणजे आम्हाला काय करायचं आहे. आणि समजा तुमची नाडीपट्टी नाही सापडली तर आम्हाला काय, आम्ही तुमच्याकडनं चार्ज घेत नाही आहे. नाही सापडली नाही सापडली, आम्ही तरी काय करणार आणि तुम्ही तरी काय करणार. आणि ते आता आपण आणखीन ह्याच्याबद्दल काही काही लोकांचे आक्षेप असतात ते आपण नंतर बघू. पण आता मला असं वाटतं की मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. धन्यवाद.